Mohol विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी केलेल्या मागणीनुसार मोहोळ तालुक्यातील येवती येथील चार रस्त्यांसाठी ऐंशी लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आला. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री ग्राम समृद्ध शेत पाणंद रस्ते मधून रस्ते मंजूर करण्यात आले आहेत. या मंजूर करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये येवती येथील नेताजी बोंगाळे शेत ते तुंगत नाला रोड वीस लाख रुपये, आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी बोंगाळे शेत रस्ता वीस लाख रुपये, पाटोळे वस्ती ते बोंगाळे वस्ती वीस लाख रुपये, येवती पापरी रस्ता ते सचिन कवडे वस्ती वीस लाख रुपये असे एकूण ऐंशी लाख रुपयांचा निधी राजू खरे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आला आहे.
भाऊचं मोहोळ तालुक्यामध्ये एक नंबर काम चालू आहे. मागील त्याला पाणी, मागील त्याला वाटा किंवा मागील किंवा दवाखान्याची कामं, म्हणजे एकदम एक नंबर भाऊचं काम मोहोळ तालुक्यात चालू आहे. पण येवती गावला कवाही कुणी वाटा एवढा दिली नाही. द्या चार वाटा दिली ते ऐंशी लाख रुपये निधी मंजूर करून आणला भाऊनं. आणि की पुन्हा इथं वाटेच्या वाटा मंजूर होऊन आल्यावर गावात इथं उद्घाटन आल्यानंतर की भाऊंनी उद्घाटन केल्यानंतर इथं मारुती देवळात एक त्यांनी भाषण केलं. भाषण केल्यानंतर त्यांनी आपले गावाची जी पालखीची जी वा पालखी जाण्याची वाटा आहे त्या ती वाटा भावानी बघितल्या. ती वाटा ती एकदम खड्डंही पडलेलं दिसलं. भावानी सांगितलं आपल्याला, सांगितलं की स्वतः पैशातनं आपली ही वाटा करून दिल्या जाईल असं भाऊनं सांगितलं. मग लगेच वाटा लगेच तयार बी झाल्या, म्हणून टाकायला लोलर बिलर आणून लावले. तर सगळं हा हे कवाच असं कवाच गेलं नाही हो.
घडलंय का असं कधी? लगेच रस्ता झालाय आणि बोललंय. बर.
हे म्हणजे भाऊच्या हातनं घातले सगळे.
हां.
भूतो ना भविष्याची घटना घडलेली आहे.
हां हां भाऊच्या हातनं.
हां. बर, काय वाटतं एकंदरीत आता आता भाऊनी काय कुठल्या पक्षात जावं, कोणाकडे लढावं काय?
काय आता मग इकडून तर आपलं ajit pawar गटात आपलं yashvant mane फिक्स झाले भाजपमधनं.
हां.
मग आता भाऊला आता कुणी पळायचं? मग आमचं तर म्हणणं आहे, माझं तर भाऊनं आपलं सरळ आपलं तुतारी हातात घ्यावं. तर भाऊ तुतारी एकशे एक टक्का निवडून येणार.
हां. मग तुम्ही शिंदे गटात शि शिवसेना शिंदे.
शिवसेनेच आहे की.
अहो असू द्या, आम्ही शिवसेनेचं,
हां.
आम्ही
आम्ही कुठेही असू द्या, फक्त भाऊला निवडून आणायचं आहे.
हां. बर.
मग यशवंत मानेंचा यावेळेला काही मेळ लागेल का नाही?
नाही नाही, कसं आहे, भाऊन जर तु तुतारी हातात घेतली की यशवंत मा मानेचा मेळ लागत नाही, म्हणजे जास्त नाही लागत.
हां. बर.
yashvant mane कधी गावाकडेच आले नाही, त्यांना त्यांना मत कशी टाकायची राव?
हां, कशी टाकायची?
राजाभाऊंनी आम्ही एक वेळ गेलतो गावातले बरेच जण राजाभाऊंकड, राजाभाऊ खरेंकड.
कुणाकडं कुणाकडं? हां.
गावात रस्त्याची अडचण होती.
मग ते रस्त्याची अडचण असल्या कारणानं आम्ही गेल्यानंतरनं आम्ही प्रमुख चार रस्त्यांचे शेतात जाण्यासाठीचे अ, मागणी केली. मागणीनंतर भाऊनी एका महिन्यात रस्ते मंजूर करून आणून परवा आम्ही गेल्या चार दिवसाखाली उद्घाटन केलं त्या रस्त्यांचं.
बर.
खरे भाऊ स्वतः आले ते आणि या रस्त्याचं उद्घाटन केल्यानंतरनं जो पालखी मार्ग आहेत आमचे चार रस्ते गावातले, गावातली यात्रा चालू करा असल्या कारणामुळं ते चारही रस्त्याचं काम भाऊंनी बा आम्ही एक वेळ बोललो, भाऊ म्हणले उद्यापासून काम चालू, स्वखर्चातनं भाऊंनी रस्ते चा- दिलेत हे पालखी मार्ग. ते ऐंशी लाखाचा निधी आणलेला रस्त्याचं काम चालू, पण त्यानंतर हे रस्ते भाऊंनी स्वखर्चातनं पालखी मार्गासाठी दिलेत.
बर. काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता आता?
हां, परिस्थिती ह्या गावाची सगळ्यात जास्त खरे भाऊंकडंच कल आहे आमच्या गावातल्या.
बर. ते आता महायुतीतनं आता ते ते तिकीट आता ते महायुतीत आता असल्यामुळं आता ते तिकीट दिले आता त्यांना,
आ-
yashvant mane.
yashvant मानेने तिकीट दिले गेले.
आता राजूभाऊ खरे हाच पक्ष आहे गावकऱ्यांचा आहे बऱ्याच जणांचा.
बर.
आणि शक्यतो नाही कुठून दिलं तर आमचं म्हणणं आहे की भाऊनी तुतारीकडनं र- लढाव, ही एक इच्छा आहे आमच्या गावकऱ्यांची सगळ्यांची.
राजूभाऊंचं तालुक्यात काम कसं वाटतंय तुम्हाला?
तर एकंदरीत तालुक्यात काम जोरात आहे. पंधरा टँकर पाणी पुरवठा चालू होता. मग परत मागील त्याला बोरचं पाणी दिलंय, बोर दिलेत पाडून, मोटर दिलेत घेऊन, बरंच काम केलं त्यांनी. काम बोलतंय.
पहिले आमदार साहेबाकडे तुम्ही कधी गेला नाही का कामाबद्दल?
गेलते बरेच जण गावातले.
हम्म.
बर.
पण त्यांनी विद्यमान आमदार असताना असं का केलं नाही काम?
काय
म्हणजे सत्ता होती तरी पण.
सत्ता होती पण आमचं गाव लास्ट टोकाला होतं,
हम्म.
हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं असं वाटतंय का?
त्यामुळे ते सत्तेतनं तसं जाणीवपूर्वक म्हणण्यापेक्षा आमचं गाव लास्ट टोकाला होतं, त्यामुळं काय त्यांनी लक्ष जास्त.
मतदारसंघात गाव आहे ना तुमचं मोहोळ मतदारसंघात?
मग मतदारसंघात आहे, आम्ही मतदान आहे इथं.
आता स्टोक
राजूभाऊ खरेनी रस्त्याच्या कामासाठी निधी दिला, त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि इतकं सुंदर काम केलेलं आहे की त्याने वे म्हणजे पावसाच्या तोंडावर खड्डे पडलेले असताना आणि ज्या रस्त्याने जायचं आहे त्या रस्त्याला स सहकारी दवाखाना आहे आणि त्या सहकारी दवाखान्याकडे जात असताना डिलिव्हरी पेशंट मध्येच बाळातीन झालेली आहे, असा प्रकार घडलेला आहे.
कुठे ह्या रस्त्यावर का?
ह्या रस्त्यावर चालूलाच पेशंट सहा महिन्यापूर्वी एक गोष्ट ज- झालेली आहे.
कधी घडले? मग लोकप्रतिनिधी कसं काय, मग काय काय गेल नव्हता तुम्ही मग अडचण सांगा?
लोकप्रतिनिधी रिमोट कंट्रोलवर चालते. आत्तापर्यंत जे आमदार मिळलेत ते रिमोट कंट्रोलवरच मिळलेत आणि आत्तापर्यंत खासदार मिळलेत ते बी रिमोट कंट्रोलवालेच मिळलेत.
हां. बर.
रिमोट कंट्रोल कोण दाबतंय असं वाटतंय तुम्हाला?
असं दाबतंय, असं आता rashtrvadi पक्षाचीच माणसं दाबते ती.
बर.
हां,
कोण आहे? नाव काय?
नाव आता सगळे पत्रकार बांधवांना सुद्धा माहितीच आहे.
काय वाटतं आमदाराचं काम कसं आहे मग आता?
आमदारचं काम काय नाही, ही नावा नावाला आमदार आहे ती. ह्यांना आमदार क करायचंच न नव्हतं, पण ते गुरात काही फळून निघाल्यासारखं झालेलं आहे.
हां हां.
त्याच्यामुळं ह्यांचा काय उपयोग नाही. येणाऱ्या विधानसभे लोकसभेला विधानसभेला ह्यांना आम्ही निवडून देणार नाही, आम्ही राजू खरेला निवडून देणार.
नाही लो विधानसभा हां हां.
कारण का का देणार तर आमच्या माता भगिनी डे वाटत डिलिव्हरी होत असत्या असताना कोणी दखल घेतली नाही.
का का? हं.
तर राजूभाऊने ह्या माध्यमातनं दखल घेऊन रस्त्याचं काम व्यवस्थित केल्यामुळं आमचं गाव पूर्ण राजू खरे यांच्या पाठीमागं राहणार आहे.
आहेत का लोक आहेत का त्यांच्या पाठीमागे?
शंभर टक्के लोक आहेत.
मग काय आता ते कोणाकडे कुठल्या पक्षात उभं राहावं जाते नाही?
त्यांनी कुठल्याही पक्षातनं उभा राहू द्या, आम्ही त्यांना मतं देणार. कारण का आम्हाला आमचं गाव बाँड्रीवर आहे आणि जुनं गाव आहे, त्यामुळं आम्ही काय करणार, आम्हाला विकासाची माणसं पाहिजे, बिगर विकासाची माणसं नको आहे ते आम्हाला. विकास करणारी माणसं पाहिजे. आधुनिक युग आहे, आधुनिक युगातला आमदार पाहिजे. रिमोट कंट्रोलवर चालणारे आमदार आम्हाला नको आहे ते आता.